नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत.
कॉटन मार्केट केंद्रात कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क वाढल्यामुळे देशातील बाजारात कापसाचे भाव कमी झाले आहेत.
संपूर्ण
असले तरी शेतकऱ्यांना घाबरून जाऊ नये. C C I Cotton Corporation of India ऑक्टोबरमध्ये कापसाची खरेदी सुरू करणार आहे. तसेच केंद्राने कापसाला अकरा टक्के आयात शुल्क काढल्यामुळे देशातील बाजारात कापसाचे भाव कमी झाले आहेत. असले तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. C C I Cotton Corporation of India ऑक्टोबरमध्ये कापसाची खरेदी सुरू करणार आहे. तसेच सी सी आय जास्त खरेदीसाठी तयार असून शेतकऱ्यांनी घाबरून विक्री किंवा करू नये, असे आवाहन सी सी आयचे अध्यक्ष ललित. जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाव. सावनेर किलो किंमत पासष्ट रुपये किलो, प्रति क्विंटल सहा हजार पाचशे रुपये. मोहगाव अडुसष्ट रुपये किलो, प्रति क्विंटल सहा हजार आठशे रुपये. अकोट बाजार समिती ब्याऐंशी रुपये किलो, प्रति क्विंटल आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती बाजार समिती सत्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी प्रति किलो, सत्याहत्तर सात हजार सातशे सत्याऐंशी प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती सत्तर रुपये किलो, प्रति क्विंटल सात हजार रुपये. समुद्रपूर बाजार समिती सत्याहत्तर रुपये प्रति किलो, सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती पंचेचाळीस रुपये पॉईंट एक्कावन्न रुपये प्रति किलो, चार हजार पाचशे एक्कावन्न प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती सत्तर रुपये प्रति किलो. सिद्धी सेलू बाजार समिती एकोणऐंशी रुपये प्रति किलो, सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. देशातील बाजार सध्या शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी बाजारात येत नाही, त्यामुळे बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारातील हालचालीचा परिणाम दिसून येत नाही. परंतु सी सी आय आणि हजर बारा बारातील कापसाला भाव कमी झाला आहे. सी सी आयने आपला कापूस विक्री दर खंडीमागे अकराशे रुपये कमी केला आहे. एक खंडी तीनशे पासष्ट किलो असते. तसेच हजर बाजारात भाव कमी झाले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.